Hello, good morning everyone. कशा आहात तुम्ही? I hope मजेत असाल. तर मी आज करणार होती आळूची वडे, जे की मला खूप आवडतात आणि माझ्या मिस्टरांना पण. ते मला म्हणाले होते की मी आळूचे पानं घेऊन येतो, आळूचे वडे बनव म्हणून, खूप दिवस झाले खाल्ले नव्हते. तर ते घेऊन आले होते आणि सोबत डाळ भात टाकायचा होता मला, कारण की आळूचे वडे डाळ भात सोबत जरा खायला छान वाटतात. त्याच्यामुळे सहजासहजी आम्ही तर डाळ भात जास्त खात नाही, आम्हाला आवडतच नाही डाळ भात खायला, पण आळूचे वडे करायचे होते त्याच्यामुळे मी डाळ भातही बनवत होती. आणि माझा मुलगा सारखा मध्ये मध्ये येत होता. त्यानंतर कुकरला डाळ लावून झाली. मग मी जे पानं होती ती स्वच्छ धुवून वगैरे त्याचे जे वरती देठ असतात ना ते काढत होती. ते साफ केल्यानंतर मग मला त्याचं बॅटर बनवायचं होतं. तर मी बॅटर बनवायला घेतलं. काही नाही, नॉर्मल आपलं साधं हळद, लाल मिरची, मीठ, थोडासा मसाला, ते सगळं वस्तू टाकलेल्या आहेत मी त्याच्यामध्ये. बेसन पीठ जरा मिक्स करावं लागतं, कारण की त्या ज्या गाठी असतात त्याच्यामध्ये त्या जर राहिल्या तर व्यवस्थित मिक्स होत नाही आणि ते पानांवरती तसंच ते गाठी गाठी दिसून येतात आणि ते टेस्टही लागत नाही खायला, कारण की ते कच्चं असतं आतून शिजताना पण. त्यानंतर गॅसवरती मी एक टोप ठेवला होता आणि टोपमध्ये 3 ग्लास पाणी टाकून थोडंसं गरम करायला ठेवलं होतं कमी गॅसवरती. आणि वरती एक स्टीलची जाळी ठेवली होती आळूचे ते रोल जे असतात ते ठेवायला. स्टीलच्या जाळीला जरा आधी तेल लावायला मी विसरले होते आणि ती झालेली गरम, त्याच्यामुळे चटकाही लागत होता. तेल लावावं लागतं कारण की मग ते रोल ते जे आहे ते वाफेवरती शिजताना चिटकत नाही खाली, त्यामुळे. सो इकडे माझी आळूची वडी रेडी होती. कशी दिसते सांगा कमेंटमध्ये. Thank you, bye.